कराडमध्ये जणू अवतरली अयोध्या, भाविकांच्या गर्दीने फुलली मंदिरे. फटाक्यांची आतिषबाजी, लाडू जिलेबी पेढ्यांचे ठिकठिकाणी वाटप, श्रीरामांच्या भव्य फ्लेक्सची ठिकठिकाणी उभारणी, भाजपच्या वतीने गुढ्याही उभारल्या. अयोध्या येथे श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा उत्सवानिमित्त कराड शहरात श्रीरामांच्या प्रतिमेचे चौकाचौकात पूजन करण्यात आले. तसेच शहरातील अनेक मंदिरांमध्ये राम सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दर्शनासाठी भाविक भक्तांची मोठी गर्दी दिसून आली. मंदिरांमध्ये दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. मंदिर समिती तसेच विविध संघटनांकडून प्रसादाचे वाटप करण्यात आले. तसेच भारतीय जनता पार्टी कराड शहरच्या वतीने नेहरू चौकात गुढी उभारण्यात आली होती. फटाक्यांची आतिषबाजी व मिठाईचे वाटप करत कराड शहरात अक्षरशः दिवाळी साजरी करण्यात आली. यामुळे कराड शहरात जणू अयोध्या अवतरली होती. अयोध्या येथे श्रीराम प्रतिष्ठापना उत्सवानिमित्त कराड शहरातील भाजपा कार्यकर्ते, पार्श्वनाथ प्रतिष्ठान, माहेश्वरी समाज संस्था, भाजप कारसेवक, व्यापारी संघटना, गणेश मंडळे, सामाजिक मंडळे यांनी चौकाचौकात मोठमोठे बॅनर व भगवे ध्वज लावून उत्सव साजरा केला. तसेच ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करून दिवाळी साजरी करण्यात आली. मंदिरांमध्ये श्रीरामरक्षा स्तोत्रपठणासह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यासह कराड शहर व परिसरात विविध ठिकाणी शोभायात्रेचेही आयोजन करण्यात आले होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
Jay shree Ram. साथ ही सभी साथ म्युझिकल साधुताई मस्त मराठी लोकगीत अंबिका बाय. अंबिका.